नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हातपाय दुखणे, कमर दुखणे, गुडघे दुखणे हा त्रास जर आपल्याला असेल तर हा किती भयंकर त्रास असेल आणि आपल्याला उठायला, बसायला, चालायला देखील त्रास होत असेल तर या संपूर्ण त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर ज्या व्यक्तीचे हातपाय दुखतात अशा व्यक्तींनी आपल्या शरीराची व्यवस्थित हालचाल करणे हे खूप महत्त्वाचे आहे. तसेच पाणी देखील भरपूर पिणे. यामुळे होतं काय तर शरीराची हालचाल झाल्यामुळे अवयवांवर ताण पडतो व शरीर खेळते राहते. तसेच पाणी भरपूर पिल्याने शरीराचे आतील जे अवयव आहेत यांना व्यवस्थित पोषण तर मिळतेच, परंतु शरीरात घाण साचत नाही, ही मलमूत्राद्वारे बाहेर पडते. म्हणजेच शरीर डिटॉक्स झाल्यामुळे शरीर आतून व बाहेरून देखील खेळते राहते. म्हणून शरीर जकडणे, आकडणे, वातांचे प्रकार या समस्यांना आळा बसून या दुखण्यापासून आपण दूर राहतो. तर असो, तरी देखील आपल्याला हा त्रास होत असेल तर यासाठी याप्रमाणे अळशी घेऊन ही भाजून याप्रमाणे यामध्ये मीठ टाकायचे आहे. यामध्ये सेंधव मिठाचा वापर केला आहे आणि तयार झालेली अळशी ज्याप्रमाणे आपण जेवणानंतर बडीशोप खातो त्याप्रमाणे आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खायचे आहे. यामुळे शरीरातील कॅल्शियम व हिमोग्लोबिन देखील वाढण्यास मदत होते, हाडांना मजबूती मिळते, हाडांमधील ग्रीस वाढते आणि हे जे दुखणे आहे हे बरे होण्यास नक्कीच मदत होते. आणि याबरोबरच याप्रमाणे आईस क्यूब घ्यायचे आहेत आणि ज्या ठिकाणी आपल्याला भयंकर वेदना होतात त्या ठिकाणी या आईस क्यूबने याप्रमाणे शेक द्यायचा आहे. किंवा तुम्ही तुमच्याकडे याप्रमाणे जर आईस क्यूब नसतील तर याऐवजी याप्रमाणे जरी तुम्ही बर्फ घेतले आणि रुमालामध्ये ठेवून याने जरी शेक केला तरी देखील चालेल. यामुळे देखील आपले जे दुखणे आहे हे बरे होण्यास मदत होते. किंवा तुम्ही तिळाचे किंवा मोहरीचे तेल घेऊन यामध्ये गावरान लसूण ठेचून टाका, छान गरम करून हे तेल थंड झाले की या तेलाने देखील मालिश केली तरी देखील चालेल. दोन्ही उपायापैकी जो उपाय आपल्याला शक्य असेल तो उपाय तुम्ही करू शकतात, परंतु दोन्ही उपाय करताना या आळशीचा वापर आपल्याला करायचाच आहे. म्हणजे कितीही भयंकर दुखणे असेल तरी देखील यामुळे सहजतेने बरे होण्यास मदत होते, ते देखील कुठल्याही साईड इफेक्टशिवाय. तर मग आहे की नाही अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.